Shitu ही एक प्रेमाची गाथा. सात्विक वृत्तीची दुर्दैवी बालविधवा Shitu आणि बेदरकार वृत्तीचा पण अंतःकरणानं प्रेमळ असलेला विसू यांच्या विफल प्रीतीची ही करुणोदात्त शोककथा. दोघांचं प्रेममय आंतरजीवन, त्यांचं भावविश्व हाच या कादंबरीचा गाभा आहे. त्यांच्या आर्त व्याकुळ मनोवस्थांचं भावोत्कट चित्र म्हणजे Shitu. ऐकलत का?
काय म्हणतेस?
जगायची इच्छा होती हो, पण ती अपुरी राहिली. माझ्या बाळाचं उणं पडू देऊ नका. मी वरून पाहत राहीन.
हे बघ, तू शांत मनानं जा, वेळेश्वराचं स्मरण कर.
ते नाव येतच नाही हो तोंडावर, बाळच येतो. पोचताच जेव्हा त्यानं हुप्प्या आणि वांदरी यांना सगळ्या वालांची नासाडी करताना पाहिलं तेव्हा दात खात त्यानं बुधल्यातली दारू बंदुकीच्या नळीत घातली, वर छर्रे घालून काथ्या खुपसला आणि ठास ठासून बार पक्का केला. तो बंदूक उचलणार एवढ्यात Shitu त्याच्याजवळ आली आणि म्हणाली,
विसूदादा, वानरांना मारू नका हो.
तू ऐक, काही समजत नाही तुला. रांडेच्यांनी गावाला उच्छाद आणलाय.
स्वस्थपणे वालाचा टहाळा तोडून तोंडात खुपसणाऱ्या हुप्प्यावर त्यानं नेम धरला. अचानक शितूचं लक्ष पलीकडे गेलं. डोळ्यांवर वालाचे भारे घेऊन चार पाच पोरी चोंढ्यातल्या वाटेनं वर चढून पलीकडे जात होत्या. बावरून ती पुढं धावली. नळी पुढे हात धरून ती विसूला वारू गेली तो त्यानं घोडा ओढला. तिच्या तळहातातून दोन छर्रे पलीकडे निघून गेले.
ऐको विसूदादा,
किंकाळी फोडून तिनं हात झाडला. भळभळा रक्त वाहू लागलं. धुण्याचं गाठोडं कमरेवर पेलत Shitu फणशी खालून घराकडे वळणार तो तिच्या कानी या दोघांचे कडाकेदार शब्द पडले. गाठोडं तिथंच टाकून ती धावत विहिरीजवळ आली आणि तिनं विसूला धरलं.
सोड शिते.
नाही सोडायची.
त्यानं माझा काकोबा काढलाय, सोड.
तुम्ही आप्पांना सांगा, पण त्यांना मारू नका. ते तुमचे थोरले भाऊ आहेत.
शिते.
मला मारा तुम्ही, सवय आहे मला मार खाण्याची, पण तुमच्या हातून हे नाही घडू द्यायची मी.
विसूनं तिच्या पाठीत चापट्यान बुक्के घालायला प्रारंभ केला. तिनं डोकं खाली घातलं आणि मुकाट्यानं घुसमटून त्याचे पाय न सोडता ती मार खात राहिली, मान खाली घालून. विसूला वाटलं आता मात्र ती बोलेल. अगदी आतुर झालेत त्याचे कान विसूदादा ही हाक ऐकायला. केवळ शितूनं विसूदादातला वी म्हणायचा अवकाश, लगेच तो तिच्या पाठीवरून हात फिरवून तिला सांत्वना देईल. आणि Shitu, तिचंही अंतर अगदी गजबजलंय. शब्द अगदी ओठा जिभेच्या देवडीवर येऊन ठेपलेत. विसूकडून इवलीशी साथ मिळायला अवकाश, लगेच ते बाहेर उतरलेच शब्द. एवढ्यात आप्पाने कुणालाशी हाक घातली. ती शितूच्या कानी आदळली. पटकन तिनं दिठी वर उचलली आणि विसूकडे क्षणभर बघितलं. त्या बघण्यात काय नव्हतं, सगळं काही होतं. आर्तता होती, सहानुभूती होती, असहायताही होती.
तीर्थरूप आप्पांना साष्टांग नमस्कार. पेपर उत्तम गेलेत. बहुधा पहिल्या वर्गात पास होईन. जगन्नाथ शंकरशेटकरता प्रयत्न केलेत, पाहूया काय होतं ते. लगेच तिकडे येण्यासाठी निघणार होतो, पण आमच्या इथं जिल्ह्यातल्या शाळांचे खेळांचे सामने सुरू आहेत. मी आमच्या शाळेच्या फुटबॉल टीमचा कॅप्टन आहे. शिवाय लांब उडी, उंच उडीतही मी नाव नोंदवलं आहे. म्हणून सामने उरकल्यावरच तिकडे यायचा बेत केला. मामांचे म्हणणे असे आहे की रिझल्ट लागल्यावर लगेच पुण्यास जाऊन फर्ग्युसन कॉलेजमध्ये नाव घालावे. आपला काय विचार आहे तो कळवावा. Shitu आता खूप मोठी झाली असेल नाही? जर तिकडे आलो तर तिची भेट होईल. कळावे ही विनंती. आपला विसू.
गुजाभाऊ डोळे पुशीत उठले आणि त्यांनी ताटीवरलं मांजरपाट टराटर टरकावीत आप्पांचा देह मोकळा केला. अच्युत काका आणि ते आता ते शरीर उचलणार तोच. विसूचा दंड धरून Shitu एका माडाखाली बसली होती. तिच्या हातून सुटत तो तीरासारखा धावत आला आणि पुन्हा आप्पांच्या प्रेतावर आडवा पडला. सारं रान गाजवीत तो आक्रंदू लागला.
नाही, मी आप्पांना सोडणार नाही. तुम्ही बळबळच त्यांना दूर करताय. माझा मत्सर वाटतो तुम्हाला.
तिचा दंड धरून तो म्हणाला.
थकली माझी बाय, अजून निम्मी खारी नाही इलो आपण. चल मागे चल.
नाही काका नाही, आता मागं नाही जायचं. चला.
पुन्हा ती दोघं वेळशीच्या रोखानं पोहू लागली. खाडीचा मध्य सुरू झाला. पाण्याचा वेग शिगेस चढला. म्हातारा भाग्याही हाफू लागला. Shitu खाली चालली. भाग्या ओरडला.
गो शिते.
एक डुबकी खाऊन ती कशी बशी वर आली म्हणाली,
काका तुम्ही जा, त्यांना सांगा, सांगा की तुमची Shitu तुमच्याकडे येत होती, येत होती, पण दर्याच्या मनास नाही आलं, त्यानं येऊ दिलं नाही, तो नको म्हणाला. दादा.
आणि खळाळत्या लाटांखाली ती दिसेनाशी झाली.